नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विम्याचा फॉर्म घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून किंवा लॅपटॉप पीसीवरून कशा पद्धतीने भरायचा आहे. तर आता पीक विमा फॉर्म भरणे आजपासून सुरू झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विमा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर इथं तुम्हाला महाराष्ट्र दोन हजार पंचवीस तर प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर आपल्याला खरीप याचा भरायचा आहे, तर आपण खरीपवरती सिलेक्ट केलेलं आहे. तर पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे दोन हजार पंचवीस प्रधानमंत्री फसल विमा योजना. त्यानंतर यावरती क्लिक केल्यानंतर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर आता आपल्याला अप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक करून आपल्याला आपला फॉर्म भरायचा आहे. तर अप्लिकेशन फॉर्म या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल तुम्हाला. तर आता आपल्याला बँक डिटेल्स सर्वप्रथम इथं भरायची आहे. Search bank by I F C code, तर इथं चेक करायचं आहे. जर तुमच्याकडे I F C code नसेल तर इथं तुम्हाला नोवरती क्लिक करून तुम्हाला तुमचं जे काही जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या एरियामधील जेवढ्या काही बँकेचे नेम असतील ते तुम्हाला इथे दिसेल. तर तुम्ही कोणताही जिल्हा सिलेक्ट करून एखाद्या बँके तुमची जे काही बँक आहे सिलेक्ट केल्यानंतर ब्रँच सिलेक्ट करा, तुमची कोणती ब्रँच आहे. तर ब्रँच सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही अकाउंट नंबर आहे दोनदा अकाउंट नंबर टाकून चेक बँक डिटेल्स तुम्हाला इथं टाकायची आहे. तर इथं तुम्हाला तुमचा दुसरा जिल्हासुद्धा तुम्ही इथून सिलेक्ट करून इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला बँकेचे नाव टाकायचे आहे. जर तुमच्याकडे I F C code असेल तर तुम्हाला येसवरती जे क्लिक करायचं आहे. येसवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जी काय I F C code येईल, I F C code इथं टाका. सर्च व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या बँकेचं नाव येईल, डिस्ट्रिक्ट येईल, कोणती ब्रँच आहे, कोणत्या बँकेचं नाव आहे, टोटल माहिती येईल. फक्त तुम्हाला दोनदा इथं तुमचा अकाउंट नंबर टाकून चेक बँक डिटेल्स अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर मी इथं I F C code टाकून घेत आहे. तर इथं माझी संपूर्ण डिटेल्स ॲटोमॅटिकली इथं आलेली आहे. त्यानंतर इथं मी दोनदा अकाउंट नंबर टाकून bank check bank details and कंटिन्यूवरती click करणार आहे. अकाउंट नंबर आपण टाकून घेतलेला आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपली संपूर्ण डिटेल्स इथं येऊन जाईल. तर आता जे की तुम्ही पीक विमा भरल्यानंतर जे की मागच्या वेळेस तर संपूर्ण डिटेल्स इथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर आता तुम्हाला थोडी प्रायव्हसीसाठी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, जे की हिरव्या कलरमध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. पहिलं म्हणजे आधार नंबरचं आहे, तर व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तर आपली संपूर्ण आधारवरची डिटेल्स व्हेरीफाय होईल. दोन नंबरचं जे काही व्हेरीफाय आहे ते म्हणजे मोबाईल नंबर. तर मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला व्हेरीफाय यावरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा कोड आलेला आहे, ते कॅप्चा कोड टाकायचा आहे. पुन्हा व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं कॅप्चा कोड आपण इथून टाईप करून घेऊया. तर व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर इथं टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी पाठवलेला आहे, तर ते ओ टी पी इथं टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ओ टी पीसाठी थोडा वेट करा. ओ टी पी जर आलेला नाही तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तर ओ टी पी टाकलेला आपण सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे.
तर इथं आता आपल्याला क्रॉप्सची डिटेल्स भरायची आहे, जे की तीन नंबरचा आहे. यामध्ये सर्वप्रथम तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट करा. तर यामध्ये तुमची शेती कोणत्या ठिकाणी येते त्याची डिटेल्स इथं तुम्हाला टाकायची आहे. जिथं शेती असेल सातबाऱ्यानुसार टाका, तुमचा जिल्हा, तालुका, त्यानंतर तुमचं कोणत्या सर्कलमध्ये येते तुमचं शेती ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमची ग्रामपंचायत इथं सिलेक्ट करा, विलेज इथं येईल ते विलेज सिलेक्ट करा. तर मी इथं डेमोसाठी ही इन्फॉर्मेशन भरत आहे. तर तुम्ही इथून तुमचं जे काही सर्कल आहे ते सर्कल सिलेक्ट करा, तालुका सिलेक्ट करा. सर्कल सर्व सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता मिक्स क्रॉपिंग यावरती तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे, ते ऑप्शन चेकबॉक्स त्यावरती क्लिक करू नका, सोडून द्या. तर मिक्स क्रॉपिंग भरायचं काही आवश्यकता नाही. तर इथं तुम्हाला जे पीक काही पीक टाकायचं असेल त्यामध्ये तूर टाकायचे असेल, कापूस टाकायचं असेल, सोयाबीन टाकायचं असेल, कॉटन टाकायचं असेल, जे काही असेल ऑप्शन तुम्हाला इथं दिलेले आहे. तर डेमोसाठी मी भरत आहे, तर मी इथं सोयाबीन सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इथं खाली डिटेल्स तुमचे ऑटोमॅटिकली सर्वे नंबर, गट क्रमांक, किती जणांचे नावे आहे ते तुम्हाला इथे दिसेल, कोण ओनर आहे ते. त्यानंतर इथं डेट टाकायची आहे, कोणत्या तारखेला तुम्ही इथं लागवड केलेली आहे म्हणजे पेरणी केलेली आहे ते डेट तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर इथं सर्वे नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे. तर त्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे, तुमचं टोटल क्षेत्र येऊन जाईल, किती क्षेत्र तुम्हाला इथं टाकायचं आहे ते टाकून add crop survey number for insurance यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं मी माझा सर्वे नंबर इथं टाकून घेत आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर इथं आपल्याला आता खाते नंबरसुद्धा टाकायचा आहे. खाते नंबर टाकल्यानंतर व्हेरीफायवरती मी जसं क्लिक करेल तर इथं माझी डिटेल्स येऊन जाईल की कोणाच्या नावाने आहे, काय आहे. तर इथं मी व्हेरीफायवरती क्लिक करून ते ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. किती क्षेत्र टाकायचं आहे, जे की सोयाबीन असो, कापूस असो, जेवढं क्षेत्र लागवड करायचं आहे, इन्शुरन्स करायचं आहे तेवढे ॲड करा. तर किती प्रीमियम तुम्हाला भरायचं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं डायरेक्टली तिथं बघायला मिळेल. तर आता आपण सोयाबीनचं केलेलं आहे, त्याचप्रमाणे इथून कापसाचं सुद्धा त्याचप्रमाणे इथं डेट टाकायची आहे, सर्वे नंबर टाकायचा आहे, गट क्रमांक टाकायचा आहे, जे काही खाते क्रमांक टाकायचा आहे, व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर इथं चेकबॉक्सवरती क्लिक करा, किती क्षेत्र टाकायचं आहे ते क्लिक करा, ॲड क्रॉप सर्वे फॉर इन्शुरन्सवरती क्लिक करा, किती प्रीमियम भरायचं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं टोटल बघायला मिळेल. तर खाली आता आपल्याला डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे. तर इथून तुम्ही ॲक्शनवरती क्लिक करून जे काही चुकीची माहिती जर भरली तर तुम्ही इथून डिलीट करू शकता. पुन्हा क्रॉपवरती क्लिक करून तुम्ही तुमचे पिकं पुन्हा ॲड करू शकता. त्यानंतर इथं बँकेचं पासबुक तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहे. चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करा, एखादी फाईल असेल त्यावरती क्लिक करा. तुमची जे की सर्वप्रथम पहिले तुम्हाला बँकेचं पासबुक अपलोड करायचं आहे. तर अपलोडवरती क्लिक केल्यानंतर तिथं राईटचं चिन्ह येईल, ते अपलोड झाल्यानंतर दोन नंबरच्या मध्ये तुम्हाला सातबारा तुमचा ओरिजिनल इथं अपलोड करायचा आहे. तर बरेच जणांचे सातबारे चुकीच्या पद्धतीने अपलोड करतात, त्यामुळे वापस येतात डॉक्युमेंट्स. त्यानंतर पीक पेरा, तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, पीक पेरा कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर भाडेतत्वावर जर तुम्ही केलेली असेल किंवा सामायिक क्षेत्र असेल तर चार नंबरच्या बॉक्समध्ये ते अपलोड करून द्यायचं तुम्हाला. त्यानंतर इथं तुम्हाला सर्व डिटो डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर इथं तुम्हाला दिसतील. तर या याची काही आवश्यकता नाही तुम्हाला.
जिओ जी ओ टॅग फोटोची काही आवश्यकता नाही. प्रिव्ह्यूवरती क्लिक करून तुम्हाला तुमचं पेमेंट करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा पीक विमाचा फॉर्म इथून भरू शकता. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे पीक पेरा स्वयं घोषणापत्र कशा पद्धतीने भरायचं यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. Thank you.